मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना मुस्लिम समाजाकडून भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांना अटक करा असं पत्र निषेध देण्यात आले. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी गेल्या 1 सप्टेंबर रोजी एका कार्यक्रमात मुस्लिम समाजाबद्दल एक वक्तव्य केले होते की मुस्लिम समाजाच्या बांधवांना मस्जिदमध्ये घुसून मारू व मुस्लिम समाजाने नितेश राणे यांचा विरोध केला तर यांची जीभ कापू असं वक्तव्य केला. याबद्दल नितेश राणे यांना अटक करा याचा निषेध मेहकर येथील मुस्लिम बांधवांकडून आज मेहकर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आला. भाजपचे आमदार नितेश राणे यांना अटक करा, मुस्लिम बांधवांकडून होते मागणी.
आज आम्ही सर्वजण मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं मेहकर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र आपला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संकल्पनेतून हा स्वराज्याची निर्मिती म्हणून हा आपला महाराष्ट्र बनला, परंतु या महाराष्ट्राला कलंकित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे हे वारंवार करीत आहे. केव्हा केव्हा तेव्हा ते टिपू सुलतानबद्दल वेगवेगळे वक्तव्य करतात, मुस्लिम समाजाच्या भावना दुखतील अशा प्रकारचं वक्तव्य करतात. नुकतंच त्यांनी महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाला तर नव्हे तर देशातील मुस्लिम समाजाची भावना दुखेल अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मुस्लिम समाजाला मस्जिदीमध्ये घुसून मारू आणि आमच्या विरोधात जर कोणी बोलाल तर त्याची जीभ कापण्याचं काम आम्ही करू अशा प्रकारचं बेताल वक्तव्य या दिवाना प्रकारच्या विभागाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि मी संपूर्ण मुस्लिम समाजाच्या वतीनं आमच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं नितेश राणे यांचा जाहीर निषेध करतो व त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी सुद्धा मागणी मी शासनाकडे करतो.